नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला पोलीस दलातर्फे मिशन उडान व्यसनमुक्ती एक संकल्प मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेतून 26 जूनला जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस म्हणून बाईक रॅली काढण्यात आली. अकोला पोलीस विभागामार्फत ही बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये अकोला पोलीस, त्याचबरोबर अकोला वाहतूक पोलीस यांच्यासह सर्व कर्मचारी व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या युवकांनी मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांचे सेवन सुरू केले आहे. त्यावर निर्बंध म्हणून आज अंमली पदार्थाला विरोध करीत ही बाईक रॅली काढण्यात आली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
आज अंमली पदार्थ विरोधी दिन निमित्ताने आपले अकोला पोलीस मार्फत आपण एक मिशन उडान याची आपण घोषणा केलेली आहे. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे आम्ही उपक्रम करत आहेत. मुला मुलींसाठी पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन, प्रतिज्ञापत्र त्यांच्याकडून घेत आहे, बाईक रॅलीज घेत आहे. आता मोठी एक बाईक रॅली आपण अकोला शहरमध्ये आज घेण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये व्यसनमुक्ती एक संकल्प असा आपली एक मोहीम आपण आज सुरू केलेली आहे. आणि याच्यामध्ये आमचा जे फोकस आहे ते तरुण मुलामुलीवर आहे, कारण की जास्त प्रमाणात सेवन जे आम्ही बघितलेलं आहे यांच्याकडून होत आहे. आणि हे आमचे जे काही तपासामध्ये आणि आमच्या कार्यामध्ये पण निष्पन्न होत आहे की यांचे पूर्ण ड्रग्सच्यामुळे हे यांच्या स्वतः आणि स्वतःच्या कुटुंब सर्वांची म्हणजे सर्व नष्ट होत आहे. त्यामुळे एक मोहीम हे सुरू केलेली आहे. आमचे एन्फोर्समेंट ॲक्शन पण सुरू आहे. मागच्या महिन्यामध्ये सर्वात जास्त कारवाई झालेली आहे. 22 केसेस दाखल झालेले आहे. 50 लाखांचा मुद्देमाल ड्रग्सचा सीज केलेला आहे. तर एक कारवाई एन्फोर्समेंट पण सुरू राहतील आणि वेगळे वेगळे अवेअरनेस सेशन्स आणि आमचे जे काही उपक्रम आहे ते पण आम्ही सुरू ठेवणार आहोत. आणि अकोलावासियांचा मला विनम्र निवेदन आहे, विनंती आहे की आपण पण सहकार्य करा, आपण पण सहभागी व्हा. काही जर आपल्याला जर आढळल्यास आम्हाला तत्काल सांगा आणि जे काही आपली अपेक्षा आहे आम्ही तो त्याच्यावर करू.